आंबेडकर ही आता फॅशन झाली आहे. आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर एवढं नाव जर देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला 7 जन्मांसाठी स्वर्ग मिळाला असता. अमित शहा यांच्या तोंडून हे उद्गार होते आणि भाजपचे खासदार बाकडे वाजवू लागले, तर काँग्रेसच्या सगळ्याच खासदारांनी जागा सोडत मोठ्या मोठ्यानं निदर्शनं करायला सुरुवात केली. त्यांना अडवण्यासाठी सत्ताधारी भाजपचे खासदार मध्यभागी उभे ठाकले आणि जवळपास 20 मिनिटातच हे निदर्शन धक्काबुक्कीपर्यंत पोहोचलं आणि जखमी झाले ते प्रतापचंद्र सारंगी. वयोवृद्ध व्हीलचेअरवरती बसलेले, रुमालानं डोकं झाकलेले हे प्रतापचंद्र सारंगी इतिहासामध्ये बऱ्याच प्रकरणांमुळे कायम चर्चेतच होते. यामध्ये अनेक वेळा त्यांना दंगली, हल्ले आणि सरकारी संपत्तीला नुकसान ह्या प्रकरणात अटकही झालेली होती. पण आपला हिंदुत्वाचा नारा न सोडता त्यांनी 2019 आणि 2024 ह्या दोन्ही वेळा खासदारकी मिळवली. सध्या प्रचंड चर्चेत असलेले हे प्रतापचंद्र सारंगी नेमके कोण आहेत आणि त्यांचा इथपर्यंतचा प्रवास कसा होता हे जाणून घेऊयात ह्या व्हिडिओतनं. pratap sarangi यांचा जन्म 4 जानेवारी 1955ला गोपीनाथपूर, निलागीर, बालासोरमधल्या एका ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांनी 1975मध्ये उत्कल विद्यापीठात बालासोरेच्या फकीर मोहन महाविद्यालयातनं पदवी घेतली आहे. लहानपणापासूनच pratap sarangi आध्यात्मिक साधक होते. त्यांना रामकृष्ण मठाचा साधू बनायचं होतं. पश्चिम बंगालमधल्या हावडामधील रामकृष्ण ऑर्डरचे मुख्यालय बेलूर मठ ह्या ठिकाणी एका साधूंना त्यांनी गुरु केलं होतं. त्यांच्यासाठी ते अनेक वेळा मठात जाऊन आले. पण विधवा आईला सोडून तुला संन्यासी होता येणार नाही असं मठाकडनं समजल्यानंतर धर्माचं काम कर, माझा आशीर्वाद कायम असेल असं गुरूंकडनं कळालं. त्यानंतर ते परत आपल्या मूळ गावी आले आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायला त्यांनी सुरुवात केली. Pratap सारंगींनी ओडिशातील बालासोर आणि मयूरभंज जिल्ह्यामध्ये आदिवासी लोकांसाठी गण शिक्षा मंदिर योजनेअंतर्गत अनेक शाळा सुरू केल्या. गोशाळा तसंच तरुणांना शारीरिक प्रशिक्षण देत बजरंग दलामध्ये सक्रिय कामं करायला सुरुवात केली. यानंतर काही वर्षातच त्यांचा सामाजिक कामाचा ओढा प्रचंड वाढला. पण कामं करत असताना आदिवासी बहुल विभागामध्ये धर्मप्रसारासाठी आलेले ख्रिश्चन धर्मप्रसारक ह्यांना काँग्रेस पाठीशी घालायचे आणि हिंदूंच्या सामाजिक कामांवरती निर्बंध आणतो असा आरोप करून ते सक्रिय राजकारणामध्ये उतरलेत. आणि अशातच 1999मध्ये ओडिशाच्या केओंझार जिल्ह्यामध्ये ह्या ऑस्ट्रेलियन ख्रिश्चन धर्मप्रचारक ग्राहम स्टेन्स ह्यांची आणि त्यांच्या 2 मुलांची हत्या झाली होती. 1-1.5 महिना या हत्येचा तपास लागत नव्हता, पण नंतर या हत्येचा आरोप बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवरती लावला गेला. तेव्हा pratap sarangi बजरंग दलाचे राज्य अध्यक्ष होते. न्यायालयामध्ये त्यांची साक्ष घेण्यात आली. या प्रकरणातील प्रमुख आरोपी दारा सिंग ह्यांचा बजरंग दलाशी काहीही संबंध नाहीये अशी साक्ष त्यांनी दिली. या प्रकरणाची सुनावणी अनेक वर्ष चालली. शेवटी 2003 मध्ये दारा सिंग आणि इतर 12 लोकांना दोषी ठरवण्यात आलं आणि Pratap सारंगींना निर्दोष मुक्तता मिळाली. 2002 मध्ये ओडिशा पोलिसांनी सारंगींना दंगली, हल्ले आणि सरकारी संपत्तीला नुकसान पोहोचवण्याच्या आरोपाखाली अटक केली होती. त्यावेळी बजरंग दलासोबत हिंदुत्ववादी संघटनांनी ओडिशा विधानसभेवरती हल्ला केलेला होता. तेव्हा ते देशभर चर्चेत आलेले होते, कारण की त्यांचा एवढा जनसमुदाय एकत्र करून निदर्शनं करणारा आतापर्यंत कुणीच पाहिलेला नव्हता.
त्यांच्या प्रसिद्धीचा आलेख हा वाढला. अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी त्यांना पाठिंबासुद्धा जाहीर केला. धर्मविषयक काम त्यांचं प्रचंड होतं, त्यामुळे काँग्रेसच्या सरकारनं मुद्दामून त्यांच्यावरती खोटे आरोप लावले असा सुद्धा अनेक संघटनांनी आरोप केला. पण न्यायालयामध्ये मात्र हे प्रकरण सुरू असल्यानं त्याबद्दल फारसे खुलासे किंवा आरोप प्रत्यारोप करता आले नाहीत. 2003च्या मोर्चानंतर 2004ला ते पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर सलग दुसऱ्या टर्मला सुद्धा ते आमदार म्हणून निलगिरी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायला लागले. त्यांच्या प्रसिद्धीचा आलेख आणि वेगवेगळ्या धार्मिक संघटनांचा पाठिंबा पाहता त्यांना 2014मध्ये लोकसभेचं तिकीट मिळालं, पण तिथे पराभव पत्करावा लागला. त्यानंतर 2019ला ते पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. मोदी सरकारमध्ये केंद्रीय राज्यमंत्री, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय आणि मत्स्यपालन, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाच्या मंत्रिपदी त्यांची वर्णी लागली. 2024च्या लोकसभेत खासदार असून विविध महत्त्वाच्या संसद समित्यांवरती ते काम करतायत. एकंदरीतच वादग्रस्त भूतकाळ, आक्रमकपणा आणि सात्विक साधा राहणीमानामुळे ते कायमच ओळखले जातात. तर त्यांच्याविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत रहा Satte pe Satta.
Singapore ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. कॉंग्रॅच्युलेशन्स! तुला आनंद नाही झाला?
मला PCODचा त्रास आहे. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. एक काम कर, डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला नक्की कॉन्टॅक्ट कर. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. तुमच्या आजाराचा परिणाम तुमच्या करिअरवर होऊ देऊ नका.